मंडळी नमस्कार, जय शिवराय. <clears throat> रोज पैसे जाऊ लागले, रोज पैसे जायला लागले, कळेना झालंय. यू पी I through जे आपण काही ॲप्स वापरतोय, जसं फोनपे, गुगल पे वापरतोय आणि काय आहेत, कोणतीही गोष्ट घ्यायची आहे लगेच क्यू आर कोड स्कॅन केला, पटकन पैसे गेले. म्हणजे वन क्लिक टू गो, पटकन अमाऊंट जाते आणि कळतच नाही. छोटी दहा रुपयाची एखादी गोष्ट घ्यायची आहे, स्कॅन केला, घेतली. पूर्ण महिन्यात पैसे कुठे नेमके गेले याचं तारतम्यच लागेना. मग आता सेव्हिंग कसं करायचं, मोठा प्रश्न पडला. पैसे तर सेव्हिंग करायचं म्हणतोय आपण, याच्याकरता थोडीशी आपण आज प्रोसेस चेंज करण्याचा प्रयत्न करूया. माणसाचे कमीत कमी दोन अकाउंट असतातच. विड्रॉल लिमिट तीन एंट्री चार एंट्री असते. दोन अकाउंटचे जर आपण एंट्री जरी ठेवल्या विड्रॉलला, तर कमीत कमी ह्या अकाउंटचे तीन एंट्री, ह्या अकाउंटचे तीन एंट्री, सहा एंट्री झाल्या. सो विड्रॉलचे टेन्शन गेलं. आता काय करूया आपण, डेली व्यवहारामध्ये बऱ्यापैकी कॅश व्यवहार चालू कर करायला ठेवूया. प्रत्येक परचेस थोडीशी कॅशमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करूया. ज्यावेळेस पॉकेटमधली अमाऊंट व्यवहारामध्ये आपण खर्च करायला लागतोय, त्यावेळेस ती गोष्ट थोडीशी प्रोसेसमध्ये यायला चालू होते आणि ती अमाऊंट थोडीशी कमी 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 होऊ लागली की क्लिक होते, अरे यार मागच्या चार दिवसापूर्वी तर दोन हजार रुपये विड्रॉल केले होते, चार दिवसातच संपले. सो पैसा जाण्यात ज्यावेळेस चालला जातोय त्यावेळेस थोडंसं क्लिक होऊन जाईल की अरे यार पैसे पटकन जाऊ लागले, खर्च काही पॅटर्नमध्ये नसताना होऊ लागले आहेत. सो कॅश अँड कॅरी काही प्रमाणात ठेवण्याचा प्रयत्न करा. जे आपले पन्नास टक्के बकेट आहे, तीस टक्के बकेट आहे, या दोन्ही बकेट <clears throat> मधले जे काही जे एक्सपेन्सेस आहेत जे आपण व्यव आठवड्याला पंधरा दिवसाला करतो आहोत किंवा डेली व्यवहारातले काही गोष्टी ॲक्टिव्हिटीज आहेत, सो त्यांना कॅश अँड कॅरी कॅश वापरण्याचा प्रयत्न केल्यानंतर ती गोष्ट थोडीशी सिस्टममध्ये येईल आणि बऱ्यापैकी थोडंसं फील होईल की अमाऊंट हळूहळू हळूहळू जाते आहे, चालली जाऊ लागली आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की सेविंगला थोडाफार हातभार लावण्याकरता कॅश अँड कॅरी केल्यानंतर अमाऊंट कशी काय जाते आहे त्याला थोडासा कंट्रोल येईल आणि बऱ्याच प्रमाणात अनावश्यक खर्च टाळले जातील. अनावश्यक ठिकाणी अमाऊंट जात होती ती टाळली जाईल आणि थोडं का होईना सेविंगला त्याचा हातभार लागेल. <clears throat> जय शिवराय.